नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत मुगडाळ आणि तांदळापासून झटपट स्वादिष्ट आणि पौष्टिक असा हलका फुलका नाश्ता. रोज रोज मुलांना टिफिनला काय द्यावं हा प्रश्न तुमच्या समोर तर असेलच. मुलांना टिफिनला देण्यासाठी किंवा त्यांच्या हलक्या भुकेसाठी हा नाश्ता अगदी परफेक्ट आहे. आणि हो, तुम्हाला जर संध्याकाळी भाजीपोळी बनवायचा कंटाळा असे आला असेल किंवा खिचडी बनवायचा कंटाळा आला असेल ना, तर हा नाश्ता तुम्हीसुद्धा बनवू शकतात. पौष्टिक आहे, पचायला हलका आहे आणि अगदी झटपट होतो. चला तर मग बघूया हा नाश्ता कसा बनतो ते. हा नाश्ता बनवण्यासाठी आपण इथे एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ तुम्ही जो रोजच्या वापरातला घरात तुम्ही जो खात असेल तोच घ्या, फक्त इंद्रायणी तांदूळ नको. इंद्रायणी तांदूळाव्यतिरिक्त कुठलाही घेतला तरी चालेल. मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. त्याचबरोबर आता चार छोटे चमचे मुगडाळ घेऊ आणि हे दोन्ही दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तुम्हाला हा नाश्ता सकाळी बनवायचा असेल तर तुम्ही डाळ आणि तांदूळ रात्री भिजत ठेवले तरी चालेल किंवा संध्याकाळी बनवायचा असेल तर सकाळी भिजत टाकले तरी चालेल. फार झालं तर ह्याला एक तास भिजवलं ना तरी चालेल. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही हे करू शकता. तुमची कामं तुम्हाला कितपत सोपी करायची त्या पद्धतीने तुम्ही डाळ तांदूळ भिजत ठेवा. आणि तितकाही वेळ नसेल तुम्हाला ना तर एक तास भिजवला तरी चालेल. आता तांदूळ भिजवून आपला एक तास झालेला आहे. हा तांदूळ आपण दळून घेऊया. त्यासाठी हे बघा, मी अशा पद्धतीचा चमचा घेतला आणि आपण तांदूळ आता पाण्यातनं उपसून घेऊया. त्यामुळे काय होईल या चमच्याने की त्यातलं पाणी खाली नितरून जाईल आणि तांदूळ आपला व्यवस्थित वरती येईल. आणि आता मिक्सरच्या भांड्याला आपण तांदूळ फिरवून घेऊया. ह्याचं बॅटर आपल्याला फारसं बारीक करायचं नाही आहे. बारीक रवा असतो ना त्या पद्धतीने दळायचा आहे, एकदमच बारीक नाही करायचा. हे बघा अशा पद्धतीने, अशाच पद्धतीने आपण सर्व तांदूळ दळून घेऊया. आता इथे माझं बॅटर थोडंसं घट्ट वाटतंय तर मी थोडं पाणी टाकून पातळ करून घेणार आहे. सर्व तांदूळ दळून झालेला आहे आणि डाळ दळलेली नाही आणि थोडंसं पाणी टाकून हे बघा डोशाला जसं बॅटर हवं ना त्या पद्धतीची कन्सिस्टन्सी मी करून घेतली आहे. इतकं पातळ बॅटर आपल्याला हवं आहे. आता गॅसवरती एक फोडणी पात्र ठेवलं, त्यात दोन चमचे तेल घेतलं, त्यात एक चमचा मोहरी टाकूया. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यात एक चमचा उडीद डाळ टाकूया. त्यानंतर पाव चमचा हिंग टाकूया. दोन ते तीन बारीक हिरव्या मिरच्या चिरून टाकूया. मीठ आणि मिरची तुमच्या अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर मी इथे कढीपत्त्याची पाच सहा पानं घेतली होती आणि ती बारीक चिरून घेतलेली आहे. आता ही फोडणी छानपैकी खमंग अशी तयार झाली की आपण जे बॅटर तयार करून घेतलं होतं ना त्यावरती ही फोडणी ओतून घेऊया आणि व्यवस्थित एकत्र करून घेऊया. फोडणी एकत्र व्यवस्थित मिक्स झाली की यात चवीनुसार मीठ टाकूया आणि भिजवलेली डाळ टाकून तीसुद्धा व्यवस्थित एकत्र करून घेऊ.
फोडणी, डाळ आणि मीठ व्यवस्थित एकत्र झालेलं आहे. हे मिश्रण थोडं साईडला ठेवू आणि एक प्लेट घेऊन त्याला तेलाने ग्रीस करूया. प्लेटच्या कडांनासुद्धा तेल व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने कडांनासुद्धा तेल लावून घ्यायचं. आता आपली प्लेट व्यवस्थित ग्रीस झालेली आहे, ही साईडला ठेवूया. ते बॅटर पुन्हा घेऊया, त्यात एक पॅकेट इनोचं टाकू आणि इनो व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इनो टाकल्यानंतर आपलं बॅटर अगदी दुपटीने वाढतं. व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करून घेतल्यानंतर लगेचच ग्रीस केलेल्या प्लेटमध्ये आपण बॅटर ओतून घेऊया. गॅसवरती आपण एक पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी व्यवस्थित गरम झालेलं आहे, त्यात आपण हे बॅटर ओतलेली प्लेट ठेवून घेऊया. तुम्ही हे ढोकळा स्टीमरमध्ये ठेवलं तरी खूपच उत्तम, पण बऱ्याच जणांजवळ ढोकळा स्टीमर नाही आहे, त्यामुळे मी अशा पद्धतीने तुम्हाला दाखवते. त्यानंतर झाकण ठेवूया आणि दहा मिनिट मोठ्या गॅसवरती आणि त्यानंतर पाच मिनिट मंद गॅसवरती आपण हे बॅटर शिजवून घेऊया. बॅटर शिजत ठेवून जवळजवळ पंधरा मिनिट झालेले आहेत. आपला rice cake तयार झाला असेल. आपण याला rice केकच म्हणूया. छानपैकी आपला rice cake किंवा rice dhokla तयार झालेला आहे. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही सुरी टाकून चेक करू शकता, व्यवस्थित तयार झालेला आहे. सुरीला जर बॅटर लागलं तर तुम्ही झाकण ठेवून पुन्हा पाच मिनिट शिजवून घेऊ शकता. आणि जर सुरी क्लीन निघाली तर तुमचा rice cake किंवा rice dhokla परफेक्ट तयार झाला आहे असं समजा. पातेल्यातनं प्लेट काढून घेऊया आणि पाच मिनिट थंड करूया. त्यानंतर यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि थोडीशी लाल मिरचीची पावडर भुरभुरून घेऊया, म्हणजे दिसायला तो खूप छान दिसतो. पण लहान मुलांना जर खायचा असेल तर तुम्ही ही पावडर लाल मिरचीची नाही टाकली तरी चालेल. आपला rice cake किंवा rice dhokla तयार झालेला आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चौकोनी करा, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ट्रायंगलमध्ये कट केला तरी चालेल. मी आता इथे चौकोनी वड्या पाडणार आहे. दिसायला बघा किती अप्रतिम दिसतो आहे आपला नाश्ता. तुम्ही हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता किंवा इडली डोशांबरोबर आपण जी नारळाची चटणी बनवतो त्याबरोबरही खाऊ शकता. हे बघा किती छानपैकी जाळीदार असा आपला नाश्ता तयार झालेला आहे. खोबऱ्याच्या चटणीबरोबर सुद्धा हा अप्रतिम लागेल.
आता मी फोडून दाखवते. आतनं सुद्धा तितक्याच छानपैकी जाळीदार नाश्ता तयार झालेला आहे. किती सुंदर जाळी पडलेली आहे. आणि खाताना ज्यावेळेस मुगडाळ दाताखाली येते ना तर तिची चवसुद्धा खूप अप्रतिम लागते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हा नाश्ता नक्कीच करून बघा, तुम्हाला हा नाश्ता नक्कीच आवडेल. अगदी झटपट बनतो, स्वादिष्ट बनतो आणि नेहमीपेक्षा काहीतरी वेगळा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या मजेशीर रेसिपीबरोबर एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.